आंबेडकरी आठवड्याचा आजचा सातवा दिवस. विषय आहे आज बाबासाहेब असते तर. आज जर बाबासाहेब असते तर त्यांनी कुठं पाहिलं असतं? शाळेत जात नसलेली मुलं की जातीवरून होणारी मारहाण की सोशल मीडियावर चालणारी विषाची भाषा? कदाचित ते विचारले असते, आज शिक्षण सर्वांसाठी आहे का? संविधानाच्या मूल्यांना आपण वाचवत आहोत का? आजचा व्हिडिओ ही कल्पना नाही, ही आत्मपरीक्षणाची वेळ आहे. कारण बाबासाहेब अजूनही आपल्या प्रश्नांमध्ये जिवंत आहेत. जय भीम म्हणजे फक्त अभिवादन नाही, ती एक जबाबदारी आहे. विद्यार्थी म्हणून म्हणतो जय भीम म्हणजे शिकण्याचा हक्क, आणि महिला म्हणून म्हणते जय भीम म्हणजे आत्मसन्मान, आणि एक कामगार म्हणून म्हणतो जय भीम म्हणजे कष्टांचं मूल, आणि पत्रकार म्हणून म्हणतो जय भीम म्हणजे सत्यासाठी उभं राहणं, सामान्य नागरिक म्हणून म्हणतो जय भीम म्हणजे संविधान जपणं. ही मालिका इथे संपते, पण लढा सुरूच आहे. बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे आपल्या प्रत्येक कृतीतून. सर्वांना जय भीम. हा होता आंबेडकरी आठवडा आणि संपूर्ण आठवडा आम्ही तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण केलेल्या कर्तृत्वाला तुमच्या समोर आणलं आणि आज त्यांना स्मरण करून त्यांच्या जयंतीनिमित्त आजचा हा आंबेडकरी आठवडा इथे संपलेला आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोवर बघत रहा पोलीस टाइम news नागपूर.